Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबई गुढीपाडवा, ज्याला मराठी नववर्ष म्हणूनही ओळखले जाते, पारंपरिक हिंदू चंद्र कॅलेंडरची सुरुवात होते आणि महाराष्ट्रात, विशेषतः मुंबईत मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मुंबईतील गुढीपाडव्याच्या उत्सवातील एक वैशिष्ट्य म्हणजे चैतन्यमय आणि रंगीत शोभायात्रा, जी महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे प्रदर्शन करणारी मिरवणूक आहे. शोभायात्रा ही एक भव्य मिरवणूक आहे, ज्यामध्ये पारंपरिक संगीत, नृत्य सादरीकरण आणि रंगीत सजावट यासारखे विविध सांस्कृतिक घटक असतात. या मिरवणुकीत पारंपरिक पोशाख घालतात, गुढी आणि इतर प्रतिकात्मक वस्तू मिरवणुकीत घेऊन जातात. रस्त्यावर रांगोळी, फुले आणि सणाच्या सजावटीमुळे सणाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. गुढीपाडवा शोभायात्रेचे महत्त्व. गुड मुंबईतील गुढीपाडवा शोभायात्रा हा केवळ सांस्कृतिक कार्यक्रम नसून धार्मिकही आहे असे मानले जाते. मिरवणुकीत सहभागी झाल्यामुळे येणारे वर्ष आशीर्वाद आणि समृद्धी आणते. मिरवणूक सामान्यतः एका प्रमुख मंदिर किंवा सांस्कृतिक केंद्रापासून सुरू होते आणि रस्त्यावरून वळते, एका नियुक्त ठिकाणी एका भव्य उत्साहात समा उत्सवात समाप्त होते. मुंबईत शोभायात्रेशिवाय गुढीपाडवा हा सण इतर विविध उत्सवांनी साजरा केला जातो. घरे स्वच्छ करून रांगोळी, फुले, आंब्याच्या पानांनी सजवली जाते. पुरणपोळी आणि श्रीखंड यासारख्या पारंपरिक मिठाई तयार केल्या जातात आणि कुटुंब आणि मित्रासह सामायिक केल्या जातात. नवीन वर्षाचे आशीर्वाद घेण्यासाठी लोक मंदिरांनाही भेट देतात. गुढीपाडवा शोभायात्रा हा केवळ नवीन वर्षाचा उत्सव नसून महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारसाचे प्रदर्शनही आहे. हे लोकांना एकत्र आणते, सामुदायिक बंध मजबूत करते आणि राज्याच्या परंपरा आणि चालीरीतीबद्दल अभिमानाची भावना वाढवते. तुम्ही मुंबईचे रहिवासी असाल तर गुढीपाडवा शोभायात्रेचे साक्षीदार होणे हा एक अनुभव आहे, जो तुम्हाला नक्कीच मंत्रमुग्ध आणि प्रेरित करेल. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विशेष रिपोर्ट, मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.